श्री स्वामी समर्थ मित्रांनो, माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर पितृपक्षात दिवा लावल्याने कोणता फायदा होतो आणि पितृदोषापासून मुक्तता मिळते, तर कोणते आहे ते? कोणत्याही शुभ कार्यात दिवा लावणे शुभ मानले जातात. अनेक घरांमध्ये सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ दिवा लावला जातो. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. पितृपक्षात याचं फार महत्त्व वाढलेलं आहे. पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी दिवा लावला जातो. पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपण कोणता उपाय करायचा आहे तर दक्षिण दिशा. दक्षिण दिशा ही फार महत्त्वाची आहे. पितरांसाठी तर फारच महत्त्वाची आहे. संध्याकाळी देवपूजा करताना दिवे लावतात. वास्तूनुसार दिवा लावणे शुभ मानले जाते. परंतु पितृपक्षात रोज दिवा लावणे आणि दक्षिण दिशेला लावणे हे शुभ मानले जातात. खरं तर ही दिशा पूर्वजांची मानली जाते. त्यामुळे हा उपाय केल्यास पितृदोष दूर होतो. तर मोहरीचे तेल सर्वात आधी आहे मोहरीचे तेल. मोहरीचे तेलांमध्ये इतकी शक्ती आहे की पितृपक्षात मुख्य प्रवेशद्वाराजवळ जर दिवा लावल्याने तुमच्या सर्व संकटातून मुक्तता होते आणि ती शुभ मानलेही जातात. मोहरीचं तेलाचा दिवा लावल्याने नकारात्मक ऊर्जा घराबाहेर राहते. याशिवाय पितरांचाही तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतो. त्यानंतर आहे गाईच्या तुपाचा दिवा. तर गाईच्या तुपाचा दिवा हा घरच्या ईशान्य कोपऱ्यात रोज गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीही कायम तुमच्यावर कृपादृष्टी राहते, तसेच पूर्वजांनाही आनंद होतो. गाईच्या तुपांमध्ये पण फार शक्ती आहे. ती लक्ष्मीचं प्रतीक असल्यामुळं तिचा दिवा लावणं फार गरजेचं आहे. तिसरा आहे पिंपळाचा उपाय. पिंपळाचा उपाय, पिंपळाच्या झाडावर देवी देवताचा सह पूर्वजांचाही वास असतो. अशी मान्यता आहे की यामुळे पितृपक्षात रोज पिंपळाच्या झाडाला पाणी देऊन तुपाचा दिवा लावल्याने पितृदोषांपासून मुक्ती मिळते. त्यानंतर आहे पिण्याचे पाणी. पिण्याच्या पाण्याजवळसुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर पितृपक्षात संध्याकाळी नियमितपणे स्वयंपाकघरात पिण्याच्या पाण्याजवळ दिवा लावल्याने तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि याशिवाय माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा देखील प्रसन्न होते. तर हे झाले आपले चार उपाय. हे चार उपाय तुम्हाला पितृपक्षात करायचे आहे आणि कुठे कुठे दिवा लावायचा आहे हे तुम्हाला मी व्हिडिओत सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दिवा लावा आणि पितृदोषांपासून मुक्तता मिळवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.